कसं आहे की मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस चार पाच वर्षापूर्वी, मला वाटतं वीसची गोष्ट असणार, त्यावेळेस सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या केली. त्याचा तपास त्यावेळेस मुंबई पोलीस आणि खास करून बांद्रा पोलीस स्टेशनमधले जे डी सी पी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी हे त्या सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येच्या केसची संपूर्ण चौकशी करत होते आणि अतिशय चांगली चौकशी बांद्रा पोलीस स्टेशननी डी सी पी आणि त्यांच्या सहकार्याने तिथे केली. आणि त्या सुशांत सिंग जी त्यांनी जी आत्महत्या केली होती त्यामध्ये आपल्या रिपोर्टमध्ये मुंबई पोलिसनी मुंबई पोलिसनी सांगितलं की सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या केली आहे, त्याचा कुठेही खून झाला नाही, असा रिपोर्ट मुंबई पोलीसने ऑलरेडी दिला होता. पण याचं कशा पद्धतीनं राजकारण करता येईल, पुढे बिहारच्या निवडणुका होत्या, त्याच्यामुळे सुशांत सिंगच्या वडिलांना पाटण्यामध्ये बिहारमध्ये तिथे एक केस टाकायला लावली की रिया चक्रवर्ती जी फिल्म ऍक्ट्रेस होती तिने पंधरा कोटी रुपये सुशांत सिंगचे हडपले, अशा पद्धतीने सुशांत सिंगच्या वडिलांनी तिथे पाटण्याला तिथे एफ आय आर टाकला. आणि त्याच वेळेस आम्ही म्हणत होतो की मुंबई पोलिसनी आणि खास करून बांद्रा पोलीस स्टेशननी अतिशय चांगली चौकशी केली होती. त्यांनी क्लिअर रिपोर्ट दिला होता की याच्यामध्ये हा शंभर टक्के सुशांत सिंग राजपूत याचा सुसाईड आहे. पण त्याला बिहारच्या निवडणुका तोंडासमोर ठेवून त्यावेळेस पॉलिटिकल अँगल देण्यात आला आणि सीबीआयकडे ही केस हँडल करण्यात आली. आता चार वर्षानंतर सीबीआयने आपला रिपोर्ट दिला, त्यांनी संपूर्ण चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर सीबीआयने सुद्धा हे सांगितलं की याच्यामध्ये काही असं घडलं नाही, त्यांनी आत्महत्या केली आहे. आणि क्लोजर रिपोर्ट सीबीआयने काल ते कोर्टामध्ये दाखल केला.
सर, अ, प्रशांत कोरटकर यांना परिणय फुके यांनी म्हटलं परिणय फुके यांनी म्हटलं आहे की प्रशांत कोरटकरला तीन ते चार दिवसात अ, पोलीस बेड्या ठोकतील, काय वाटतं तुम्हाला?
अरे हेच तर लोक त्याला संरक्षण देऊन राहिले, त्याला संरक्षण कोण देत आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रशांत कोरट कोरटकर सारखा एक चिल्लर माणूस पोलिसांना गेल्या पंधरा वीस दिवसापासून सापडत नाही, कोणाचं त्याला संरक्षण आहे? कोणाच्या संरक्षण संरक्षणामध्ये प्रशांत कोरटकर हा अतिशय सुरक्षित आहे? तो परदेशात पळून गेला की भारतात आहे याचं सुद्धा उत्तर त्या निमित्तानं कोणी द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे प्रशांत कोरटकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, अशा या प्रशांत कोरटकरला कोण वाचवत आहे?
नागपुरांचे अनेक लोकांची त्यांच्याशी संबंध आहे जे सध्या सत्तेमध्ये आहे. त्याच्यामुळे प्रशांत कोरटकरला लवकरात लवकर पोलिसांनी पकडलं पाहिजे आणि कोल्हापूरचे पोलीस जेव्हा Nagpur ला येतात त्याला सुद्धा आपल्या Nagpur च्या पोलिसांनी सहकार्य केलं पाहिजे, कारण की महाराष्ट्राचा पोलीस एक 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 युनिट आहे आमचं. त्याच्यामुळे एकत्र मिळून महाराष्ट्र कोल्हापूर पोलिसांनी Nagpur पोलीस यांनी एकत्र मिळून कारवाई केली तर लवकरात लवकर प्रशांत कोरटकरला पकडण्यामध्ये यश मिळेल.
अ, कुठेतरी Nagpur पोलीस सहकार्य करत नाही असंही बोललं जात आहे. चंद्रपुरात प्रशांत कोरटकर लपून असावा किंवा दोन दिवसापूर्वी तो हॉटेलमध्ये होता असंही बोललं जातं.
असं आहे की तुम्ही आता पाहिलं मधल्या काळामध्ये तो बीडचा कोण खोक्या, आता त्या खोक्याला खोक्याला पोलीस शोधत होती, खोक्या सापडत नव्हता. खोक्या भोसले खोक्या भोसले तुमच्या लोकांना अर्धा तास इंटरव्ह्यू देत होता आणि तो पोलिसांना सापडत नव्हता. तुम्ही लोक त्याला शोधून त्याचा इंटरव्ह्यू घेऊ शकता, मीडियाचे लोक, पण पोलिसाला शोधू शकत नाही. अशा पद्धतीनं जे चालू आहे त्याच्यामुळे लवकरात लवकर प्रशांत कोरटकरला अटक केली पाहिजे, त्याला बेड्या ठोकल्या पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.